पहिल्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करायचं झालं तर नाणेफेक जिंकण्याचा योग्य फायदा हा ऑस्ट्रेलियन संघानं उचलला आहे हे नमूद करायला लागेल. ही विकेट अशी आहे की जिथं पहिली बॅटिंग करणं हे नेहमी चांगलं ठरतं. नशिबाचा फासा हा त्या दृष्टीने ऑस्ट्रेलियन टीमच्या बरोबरीने गेलेला आहे आणि त्याचा फायदा त्यांनी उचललेला आहे. त्यामुळे पावसाने थोडा घोळ घातला, उत्साहावर थोडं पाणी फिरवलं, पण जो पहिल्या दिवशीचा खेळ आहे त्याच्यावरती छाप मात्र ऑस्ट्रेलियन बॅट्समनची होती हे कबूल करायला लागेल. वॉर्नर थोडासा मला घाईत वाटला, म्हणजे त्याला स्वतःची छाप उमटवण्याची घाई असं मला वाटलं. सकारात्मक फलंदाजी करणं एक वेगळं असतं आणि घाई करणं एक वेगळं असतं. त्या घाईच्या नादामध्ये तो चुकीचा फटका मारून आउट झाला, ज्याचा फायदा भारतीय संघाला झाला. परंतु एका अर्थानं पुकोवस्की, will Pucovski जो आहे, ज्याच्याबद्दल खूप ऐकलं होतं की हा तरुण खेळाडू आहे, गुणवान खेळाडू आहे, खूप धमक आहे याच्यात, ते सगळ्या गोष्टी आज त्याच्या फलंदाजीमध्ये दिसल्या. त्याचं कारण त्यांनी आज जे अर्धशतक केलं पदार्पण करताना ते चांगलं होतं. फ्रंट फूट बॅकफूट दोन्ही फटके मारताना तो अजिबात बिचकला नाही आणि मारू का नको या द्विधा मनस्थितीत तो अडकलेला नाहीये. परंतु त्याला दोन जीवदानं मिळाली हे विसरून चालणार नाही. या मालिकेत खूपच झेल सुटले, दोन्ही संघांकडनं सुटलेत, परंतु विकेट किपरकडनं जेव्हा झेल सुटतात तेव्हा मला जरा जास्त वाईट वाटतं. त्याचं कारण विकेट किपरला थोडासा वेळ मिळतो. आज पुकोवस्कीला त्यांनी पहिलं जे जीवदान दिलं अश्विनच्या बॉलिंगवरती, तो कॅच खरोखर सोपा होता आणि दुसरा झेल पकडताना सुद्धा त्याचा अंदाज चुकला. रिषभ पंत हा विकेट किपर म्हणून अजून कमी पडतोय हे वारंवार दिसून आलेलं आहे. फलंदाज तो चांगला आहे, दणकेबाज फटके मारतो म्हणून त्याला प्राधान्य मिळतं आणि तिथं तो म्हणावी तशी कामगिरी करत नाहीये. आणि हे असं आहे की जर मोठ्या खेळाडूंना तुम्ही जीवदान दिलं तर त्याचा परिणाम किती वाईट होऊ शकतो याचा आपण विचार केलेला बरा. म्हणून मी क्रिकेटच्या भाषेत सांगायचं झालं तर म्हणतो, प्रत्येक झेल हा महान झेल असतो, कारण तो पकडला तर त्याचं महत्त्व राहत नाही. तो सुटला आणि समोरच्या बॅट्समननी मोठ्या रन्स केल्या की 10 वेळेला त्याचा उद्धार होतो. पुकोवस्की थँकफुली लवकर आऊट झालेला आहे त्याच्यानंतर, म्हणून थोडासा सुटकेचा निश्वास हा रिषभ पंतनी सोडला असेल. पण ह्या ज्या कमतरता आहेत याच्यावरती लवकरात लवकर सोल्युशन मिळालं पाहिजे. रिषभ पंतला त्याच्यावरती काम करायला पाहिजे. प्रिव्ह्यू रिपोर्टमध्ये हा आपण अंदाज वर्तवलेला होता की गेल्या सामन्यामध्ये केलेली चूक ऑस्ट्रेलियन संघ या सामन्यामध्ये करणार नाही. गेल्या सामन्यामध्ये 100 षटकं खेळले, 200 धावा जमा केल्या. ही ऑस्ट्रेलियाच्या स्वभावाची पद्धत नाही, असं क्रिकेट ते खेळत नाहीत. आज मात्र त्यांनी त्याच्यात बदल करून दाखवला. लबुशेन असू देत, सकारात्मक बॅटिंग केली आणि स्मिथनी तर मी दादा आहे हे दाखवण्यासाठी मारलेले सुरुवातीच्या काळातले फटके हे फारच जबरदस्त होते. त्या दोघांच्याच पार्टनरशिपमुळे आत्ता ऑस्ट्रेलियन संघ सुस्थितीत आहे. पहिल्यांदा पुकोवस्की लबुशेननी शतकी पार्टनरशिप केली आणि आता स्मिथ आणि लबुशेनमध्ये अर्धशतकी भागीदारी होऊन गेली आणि ती पटकन झाली आहे. हे विकेट संथ आहे, एक लक्षात ठेवा, याच्यावरती संयम ठेवायला लागणार आहे.
Sunandan sir.
Siraj, wicket को देखते हुए पेशेंस रखना कितना जरूरी होगा, क्योंकि पहले दो टेस्ट मैच में विकेट बिल्कुल अलग थी, फास्ट बॉलर के लिए मजा आ रहा था. ये विकेट पे बॉल जैसे आपने बोला कि पहुंच कैरी नहीं हो रही है, तो कितना संयम रखना पड़ेगा अपने को?
Test cricket as a patience है. जैसे टेस्ट क्रिकेट की जो वैल्यू है कि अपन एक जगह टेस्ट क्रिकेट में यही दिखा जाता है कि बॉलर्स के पास कितना पेशेंस है, आप एक जगह कितना डाल सकते हैं. तो यही है टेस्ट मैचेस का मतलब कि बस पेशेंस रखते जाइए. अब विकेट ये बदल गई है तो हम का प्लान जैसा बॉलर जल्द से जल्द अडॉप्ट करना चाहिए विकेट को, तो हमारा भी यही काम है कि जल्द से जल्द अडॉप्ट करें और वही चीज़ पेशेंस की जगह एक जगह डालते रहे तो अच्छा लगता है बॉलर.
त्यामुळे इथं पटकन बॅट्समन आउट होतील असं नाहीये, बॉलमधनंच वळतोय हे मान्य आहे, त्यामुळे कदाचित समोरचा लायन सुद्धा याचा विचार करत असला असेल. पण हा जो सामना आहे, मी आत्ताच भविष्यवाणी वर्तवतोय, पहिल्या इनिंगचा सामना आहे. पहिल्या इनिंगमध्ये कोण किती धावा करतं याच्यावरती सामन्याचं भवितव्य ठरणार आहे. आजचा काही काळ पावसामुळे जरी वाया गेला असला तरी पंचांनी पुढचे चारही दिवस खेळ अर्धा तास लवकर चालू करायचं ठरवलंय. या सगळ्याचा परिणाम सामन्यावरती होणार आहे. जर का पावसाने या सामन्यात व्यत्यय आला नाही तर हाच कसोटी सामना सुद्धा रंगतदार होणार आहे.